श्री स्वामी समर्थ पंचमोध्याय. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्तान खरा सदय तू. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल. तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान. पापताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामीचरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरांत एक तप पर्यंत स्वामीराज वास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम स्वामीरत्न लाधले उत्तम. नृपतीही भक्त निस्सीम स्वामीचरणी चित्त त्यांचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभेमाझी बैसले. दिवाण आणि सरदार मान करीतसे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपलागी परियैसा. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळी कच जाता देवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुनी. नृपतीसह सकळ जने त्यावरी तात्यासी सन्माने गौरवुनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. बहु धन देती नृपती सेवक दिदले सांगती जावया अक्कलकोटाप्रती. आज्ञा दिली तात्या ते तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ.
पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यांतील युवती त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यांत वरिष्ठ चोळाप्पादिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरांतुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामीभक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमून गेले असे या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचकधने तृप्त केले. स्वामींचिया पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सल्य कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले. द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले. केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती. एकांती गाठुनी चोळाप्पा प्रती त्याज लागी विनंत करती. बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मग राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळाप्पा ते सांगितले. द्रव्येण सर्वे वशा चोळाप्पाशी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामीसेवेसी यतिराज तया समयासी आनंदवृत्ती बैसले. चोळाप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊन समर्थांनी बडोद्याप्रती चालावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चालावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोऽध्याय गोढः. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.